हा, नमस्कार सर. वरून पाठवले बंदोबस्तला. स्पेशल साहेब आहेत, पगार बंद, ड्युटी चालू आहे. जिथं शांतता तिथंच बंदोबस्त आहे. दंगल पेटली का चालले निघून ऑफिसला. तुम्ही ते बैलगाडीचे काचा तोडले, रेली पंक्चर केली, त्यामुळे हेलिकॉप्टरचे पंखे नेले काढून. त्यामुळे मला यावं लागलं बंदोबस्तला. लाच खायची बंद केले, हप्ते चालू केले. जिथं शांतता तिथंच बंदोबस्त आहे. दंगल पेटली का चालले निघून ऑफिसला. अन्न पाणी बंद, चपात्या चालू. काल ऊस लावला पत्र्यावर 40 एकर, हौदात बोर घेतला, चुलीत मोटर बसवले, बंगल्यावर कांदा लावला, सपरावर ज्यावर लावले. काय कमी साहेबांना? हौदात बोर घेतला, चुलीत मोटर बसवले, खायला नाही म्हणून यावं लागतं डायरेक्ट. आणि आपला नंबर आहे 9860 2 बोकडे 1 पाट. दुसरा नंबर घ्या, 96 17, कुठेही उतरा. सिम कार्ड ऑफिसला, मोबाईल संग आहे. आणि काल बर्फाच्या कारखान्याला आग लागली, राखील टाकून जेवलं. प्यायला हाटबटी, बसायला फटफटी, राहायला झोपडपट्टी, कर्ज काढायला सोसायटी, काम करायला इटभट्टी. तुमची केस दिली न्हाव्याकडे, दाढी वारकाकडे, मिशा सुताराकडे, पंचनामा मायाकडे. काल एका गोळीमध्ये 3000 माणसं मारले. एक गोळी घातली का डायरेक्ट ढाका जाऊन माघार येते. गोळ्या ऑफिसला आणि पिस्तल संग आहे. आणि लग्न काढलं सासरच्या बापाचं 35 तारखेला, 40 तारखेला हळद आहे, 33 तारखेला जेवायला आहे, 34 तारखेला साखरपुडा आहे. मुंबईला लग्न आहे, पुण्याला हळद आहे, दिल्लीला वरात आहे, गुजरातला जेवायला आहे, पैठणला पाणी प्यायला उतरायचं धरणात. आणि मी बी पहिले SP होतो, लाच खाल्यामुळे डायरेक्ट इन्स्पेक्टर झालो. अन्न पाणी बंद, चपात्या चालू. आणि आपला फोन नंबर घ्या, 9860 2 बोकडे 1 पाट. दुसरा नंबर आहे 96 17, कुठेही उतरा. सिम कार्ड ऑफिसलाही मोबाईल संग आहे. त्यामुळे मग अन्न पाणी बंद आहे आणि बिना पगारी फुल अधिकारी. दंगल पेटले का चालले घरी. आणि तुम्ही ते हेलिकॉप्टरचे पंखे नेले काढून, काल बैलगाडीचे काचा तोडले, रिली पंक्चर केले, त्यामुळे साहेब आलेत नाही आला आता. जय हिंद, जय महाराष्ट्र.